नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 17 ऑगस्ट 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील म्हशींच्या बाजार दाखवणार आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज कसं आहे मित्रांनो, लंपी आजार असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण बैल बाजार बंद आहे मित्रांनो. बैल बाजार खरेदी करण्यासाठी मित्रांनो चोपडा येथे कोणीही येऊ नका. बैल बाजार बंद आहे मित्रांनो, फक्त शेळींच्या व म्हशींच्या बाजार चालू आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार, चोपडा म्हशींच्या बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि जर सबस्क्राईबचे बटन जर कुणाला माहीत नसेल मित्रांनो, कुणाला विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आज मी तुम्हाला लाख रुपयाच्या वरच्या रेंजच्या म्हशी दाखवणार आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर म्हशींची कशी काय गॅरंटी, दुधाला कशी आहे काय, मी तुम्हाला ती संपूर्ण माहिती देणार मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. चॅनलवरती जर कोण नवीन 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 असेल मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू म्हशींमध्ये काय नवीन आलं आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे म्हशी दिसत आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण म्हशी दाखवतोय मी तुम्हाला. म्हशी पाहू शकता तुम्ही, संपूर्ण म्हशी काही जाफरबादीमध्ये आहे मित्रांनो आणि काही म्हशी अशा आहे मित्रांनो मुर्रा जातीच्या असतात. आपल्याला म्हशींची एवढी माहिती देत नाही मित्रांनो. कमेंटमध्ये कळवण्याचा प्रयत्न करावा की म्हैस कुठल्या जातीची काय आहे. बघू शकता तुम्ही संपूर्ण म्हशी. तर या साईडला जी दावण आहे मित्रांनो, धरणगाव तालुक्यातील जे व्यापारी आहे त्यांची दावण आहे मित्रांनो. आता आपण म्हशींचे तुम्हाला किमती व संपूर्ण काही माहिती देणार आहे मित्रांनो. दुधाला कशी आहे काय आहे शेतकरी बांधवांनो. आता ही म्हैस पाहू शकता मित्रांनो, ही जनलेली म्हणे सांगतायत दादा ते. क्वालिटी पण चांगली आहे म्हैसची, पाहू शकता तुम्ही. मस्त मस्त म्हैस दिसते मित्रांनो. आता आपण म्हशींच्या मालकाला विचारणार आहे म्हशींची किंमत वगैरे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या साईडला पूर्ण संपूर्ण व्यापारींच्या म्हशी वगैरे आलेल्या आहे विक्रीसाठी. आता आपण जे शेतकरी आपल्याला रेट वगैरे सांगण्याचा प्रयत्न करतील आपण त्यांच्या संपूर्ण तुम्हाला रेट पण सांगणार आहे. बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगताय व्यापारीची म्हशी. शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही. गावठी आहे का दादा?
नाही, मिक्सर आहे गावठी.
जाफरबादी आहे का ही पण? गावठी जाफर मिक्सर आहे म्हणजे क्रॉस आहे म्हणजे. शेतकरी बांधवांनो, गावठी जाफरमध्ये क्रॉस आहे म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. पहिलाडू आहे का?
पहिला.
असं आहे का? काय गॅरंटी राहील मायांग मुक्कातानाची?
फक्त अंगात थानाची भाषा.
हा, मायांग आणि मुक्कातानाची गॅरंटी राहील.
हा, माळ्यांची.
60,000 किंमत सांगायची आहे का?
सांगायची 60,000.
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. तर शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, आपले दादा त्यांची म्हैस विक्री आहे, पाहू शकता तुम्ही. म्हशीची क्वालिटी पण चांगली आहे. जाफरा गावठीमध्ये क्रॉस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
पाहायचे काम नाही जातात.
असं आहे, तोलावर आहे का आता?
हा, एक एक महिना बाकी.
एक महिना गेली म्हणजे. तर बघा शेतकरी मित्रांनो, एक महिना गेली म्हैस, पाहू शकता तुम्ही. म्हैस पहिलाडूमध्ये क्वालिटी पण चांगली आहे म्हशीची. नाव काय तुमचं?
दादा शिंदे म्हणतात त्याला.
दादा शिंदे, बबलू शिंदे यांचे वडील मित्रांनो. बबलू भाऊ शिंदे त्यांचे वडील आहे, व्यापारी त्यांच्या हमेशा म्हशींच्या, पाहू शकता तुम्ही. 60,000 रुपये किंमत सांगायची. किती म्हशी आहे आपल्याकडे?
इथं तीन आणले आहे.
तीन आणलं आहे का?
घरी चार.
बाकी घरी पण व्यवहार विक्री वगैरे होते आपल्या इथं?
हो, घरी दुधाची म्हशी जातात.
दुधाचे असतात. तर बघा मित्रांनो, बबलू शिंदे त्यांच्याच म्हशी आहे. हिची 60 आहे, ती पण आपली आहे का?
हा.
असं आहे का? हिची काय सांगता दादा?
तिची 50,000 रुपये.
50? तर बघा मित्रांनो, या म्हशीची 50,000 रुपये किंमत सांगताय. म्हशीची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही. या म्हशीची किंमत 50,000 रुपये सांगताय. तसा मी तुम्हाला बबलू शिंदे यांचा मोबाईल नंबर देणार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे तोलावर आहे का ही पण?
हा, तोला.
किती दिवस घेईल?
20 दिवस.
20 एक दिवस घेईल का? तर बघा मित्रांनो, 20 एक दिवस घेईल म्हैस, 50,000 रुपये किंमत सांगताय. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त.
हो,
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर चोपडा म्हैस बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे एक गोष्ट, चोपड्यातील बैल बाजार बंद आहे मित्रांनो. लंपी आजार असल्यामुळे कसं आहे, कोणी बैलजोड्या खरेदी करण्यासाठी येऊ नका मित्रांनो. फक्त शेळींच्या व म्हशींच्या बाजार चालू आहे शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही. आता या साईडला पण ही म्हैस आहे मित्रांनो, व्यापारीची आहे का शेतकरीची आहे इथं म्हशींच्या मालक वगैरे काही दिसत नाही मित्रांनो. मालक आल्यावर आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण तुम्हाला आपले चोपड्या तालुक्यातील जे काही व्यापारी आहे मित्रांनो, त्यांच्या संपूर्ण म्हणजे म्हशींची व संपूर्ण जे काही म्हणजे गाई वगैरे असतील मित्रांनो, त्यांच्या संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. आता इकडं व्यापारीच्या म्हशी शेतकरी मित्रांनो, या व्यापारीच्या म्हशींची किंमत वगैरे आपण तुम्हाला सांगणार आहे. आळगावचे व्यापारी मित्रांनो. नमस्कार दादा, क्या कीमत है अपनी ये भैंस की?
इसके 95 है और इसके 1.5 है.
हो. ऐसा क्या? कितना दूध दे रही है?
ये गाभन है, रात की जनेल है.
रात की जनेल गाभन है, ऐसा है क्या? मतलब अभी ऐसा है क्या?
एक गाभन है और एक रात की जनेल है.
बघा मित्रांनो, एक गाभन है. गाभन का क्या बोल रहे हैं आप?
1.5 बोल रहे इसके.
1 लाख 5 बोल रहे हैं क्या? कौन सी जात है इसकी? मुर्रा?
मुर्रा.
मुर्रा है क्या?
बन्नी नस्ल है ओरिजिनल.
ऐसा है क्या? ये मारवाड़ की क्या खरेदी?
ये मारवाड़ की है.
बघा मित्रांनो, मारवाडची खरेदी आहे. रात्री जनलेली म्हशी, म्हशींची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. नाम क्या है आपका?
बुरा व्यापारी.
बुरा व्यापारी, अडावद.
अडावद.
मोबाईल नंबर आहे बुरा भाऊ?
8830371818.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, 95,000 रुपये किंमत सांगताय. लोन आहे इधर आगे पीछे. तर तुम्ही बुरा व्यापारीला कॉन्टॅक्ट करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. गॅरंटीची म्हशी आहे मित्रांनो, रात्री जनलेली म्हशी आहे, पाहू शकता तुम्ही.
मारवाड़ की जंगल की भैंस है.
मारवाड जंगल की भैंस है, ऐसा आहे का?
राजस्थान की.
बघा मित्रांनो, चांगली क्वालिटी आहे मित्रांनो म्हशीची. म्हैस वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटीची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. सांगायची किंमत आहे म्हशीची. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो म्हशीची. मारवाड जंगलची खरेदी आहे. कितने दूध दे रही है अभी?
अभी ठीक है, इसको रात की जनेल है.
ये रात को जनेल है क्या? ऐसा है. कितने भैंस है? हमेशा व्यापार भैंस मिलेंगे तुम्हारे यहाँ पर?
चार पाच, चार पाच रहती है.
रहती है क्या? व्यापार है मतलब, ऐसा आहे का? बघा मित्रांनो, हमेशा त्यांच्याकडे म्हशी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. 95,000 रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
शेतकरी मित्रांनो, ही म्हशीची 1,05,000 रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता तुम्ही, म्हशीची पण क्वालिटी चांगली आहे. इसकी भी गॅरंटी मिलेंगी पूरा वो?
हैं?
गॅरंटी मिलेंगी इसकी?
नहीं, गारंटी कुछ नहीं, थन की और आंग की गारंटी.
हाँ ना, मायांग मुक्का था ना कि तो गारंटी मिलेंगी ना?
हाँ बस.
वो दोनों गारंटी मिलेंगी.
हाँ, दूसरे बैच में.
ये कितने जापा में है? दुसरे में है क्या? तर बघा मित्रांनो, दुसऱ्या जापातली प्युअर मुरा जातीची म्हशी. एक पाच बोलने की क्या किंमत?
हाँ, 1,05,000 बोलने की कीमत है इसकी.
वो व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा कम ज्यादा.
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, तोलावरची म्हैस आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बुरा व्यापारी आळावरचे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. आता इकडं या साईडला व्यवहार वगैरे चालू आहे एक म्हशीच्या. बघू आता काय म्हणता काय नाही शेतकरी वगैरे. बघू शकता तुम्ही, म्हशीची पण क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरीची म्हैस वगैरे वाटते. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जाफराबादी क्वालिटीची म्हैस दिसते. तुमची आहे का दादा म्हैस? वेलाची आहे का? तुमची आहे का? काय किंमत सांगताय म्हशीची? असं आहे का? चालू आहे का व्यवहार? शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता बाकीचे जे काही व्यापारी राहिलेले आहे त्यांच्या म्हशी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता कसं आहे, लाखच्या वरच्या रेटच्या मी तुम्हाला म्हशी दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, आता इकडे या साईडला आहे म्हशी आहे. म्हशींची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. काय किंमत आहे ही म्हशीची आपली?
किंमत समोर आल्यावर
समोर आल्यावर करून टाकू कमी जास्त. फक्त आता म्हणजे संपूर्ण म्हशी मार्केटमध्ये दाखवायला आणले म्हणजे शेतकरीला.
बघून घ्या आता.
बघा मित्रांनो, समक्ष आल्यावर काही पण होऊ शकतं. त्यांच्याकडे म्हणजे लाख रुपयेपासून मशीनच्या रेट आहे मित्रांनो, बरोबर आहे का नाही? त्याच्यावर क्वालिटी आपली मशीनची संपूर्ण गॅरंटी भेटेल, म्हणजे मुक्का ताना मायांची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आपल्याकडे कशा म्हशी असतात तोलावरच्या, बाकी दुधाच्या पण भेटता का?
तोलावर दुधाचे.
असं आहे का? बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल धरणगावचे व्यापारी मित्रांनो दादांते, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. मशीनची संपूर्ण क्वालिटी असते. आता बघा इकडे या साईडला ही म्हैस आहे, ही म्हैस आहे, ही जनलेली आहे मित्रांनो. ही पण आता म्हणजे रात्रीच जनलेली आहे सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांच्या मोबाईल नंबर घेऊन मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. त्यांच्याकडे आडे दिवस पण म्हशी वगैरे विकले जातात मित्रांनो. सौदेबाजी पण त्यांच्या घरी पण आडे दिवस होते. जर तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर तुम्हाला धरणगाव या ठिकाणी पण म्हशी भेटतील मित्रांनो. मोबाईल नंबर काय आपला?
8788265280.
नाव काय?
किरण धनगर, तरंगाव.
किरण धनगर. मित्रांनो, किरण भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करू शकता. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.